मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाकडून क्रिकेट मॅचचे आयोजन. श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या संकल्पनेतून व सूचनांप्रमाणे, तसेच श्री श्रीकांत पाठक, अपर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत परिमंडळ 1 मधील काशीमीरा, मीरा रोड, नयानगर, भाईंदर, नवघर व उत्तन पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एकात्मता व जातीय सलोखा राखून आपले जीवन शांततेने व्यतीत करावे या हेतूने पोलीस आयुक्तालयाअंतर्गत नेमणुकीस असलेले पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मीरा भाईंदर परिसरातील नागरिक यांच्यामध्ये आज दिनांक 4/2/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता ते 11:50 वाजताच्या दरम्यान नवघर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर मैदान येथे क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर क्रिकेट सामन्याचे उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून सदर प्रसंगी श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, मीरा रोड, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री उमेश माने पाटील, नवघर विभाग, श्री विजय मराठे, मीरा रोड विभाग, श्रीमती दीपाली खन्ना, भाईंदर विभाग, परिमंडळ 1 अंतर्गत काशीमीरा, मीरा रोड, नयानगर, भाईंदर, नवघर व उत्तन पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व इतर अधिकारी अंमलदार असे उपस्थित होते. सदर क्रिकेटचा सामना पाहण्याकरिता नवघर, नयानगर, भाईंदर, उत्तन व मीरा रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व जाती धर्मातील व समाजातील साधारण 150 ते 200 लोकांचा जनसमुदाय उपस्थित राहिलेला होता. उपस्थित जनसमुदायाशी माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांनी सुसंवाद साधला. सदरचा क्रिकेट सामना हा मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाच्या टीमकडून जिंकण्यात आलेला असून सामना संपल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे, मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय यांच्या शुभ हस्ते विजेता संघ व उपविजेता संघांना ट्रॉफी तसेच सदर क्रिकेट सामन्यातील उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज व सामनावीर यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले.